नमस्कार, मी जितेंद्र बजाज. आज एका बातमीने मन विषण्ण केलं. त्याच बातमीबद्दल थोडंसं आपल्याशी बोलावंसं वाटलं. सांगलीतील एका कुटुंबामध्ये नीटची परीक्षा देणाऱ्या एका मुलीला अतिशय अतिशय नाही, थोडे कमी मार्क सराव परीक्षेत मिळाल्यामुळे वडील चिडले आणि मारहाण केली मुलीला. तिने एक प्रश्न विचारला. मुलीने वडिलांना एक प्रश्न विचारला, उलट प्रश्न विचारला. त्याच्यावर आणखीन चिडून वडिलांनी जात्याच्या दांड्याने तिला अजून मारलं, लाथाबुक्क्याने मारलं. ही मारहाण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी वडील, जे एका त्या गावातील शाळेचे मुख्याध्यापक होते, आणि दुसऱ्या दिवशी योग दिन, राष्ट्रीय योग, आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणजे 21 जून, सकाळी शाळेत गेले, कार्यक्रम केला. घरी आल्यानंतर लक्षात आलं की मुलगी बेशुद्ध अवस्थेतच आहे. दवाखान्यात नेलं, परंतु उशीर झाला होता. अशी एक घटना घडली. स्वतः मुख्याध्यापक, मुलगी त्याच शाळेत दहावीला 92% मार्क मिळून पहिली आली. मुलीची आई माजी सरपंच, मुलीचे आजोबा पोलीस पाटील. साहजिकच घरातलं वातावरण याच्यामुळे आपल्याला लक्षात येतं की त्या घरामध्ये एक आदरयुक्त दरारा सगळ्यांचा आहे. मुलीला उच्च शिक्षणासाठी वडिलांनी जिल्ह्याच्या ठिकाणी कॉलेजला घातलं. तिथे तिला पुढे डॉक्टर करायचं असं त्यांची इच्छा होती आणि म्हणून त्यांनी मग नीटचे क्लास तिथेच लावले मुलीला. मग मुलगी त्याच ठिकाणी हॉस्टेलमध्ये राहत होती आणि शनिवार रविवार थोडासा अभ्यास दिवसभराचा, कारण नीटची परीक्षा किंवा ह्या ज्या कॉम्पिटेटिव्ह परीक्षा ज्या असतात खूप अभ्यास करावा लागतो मुलांना. MPSC, UPSC आपण नेहमी ऐकतो, वाचतो की 7-7, 8-8 वर्ष मुलं त्याच्या मागे असतात, परंतु काहींना यश मिळतं, काहींना पहिल्या ह्याच्यात दुसऱ्या ह्याच्यात यश मिळतं. काही अनेक वर्ष प्रयत्न करतात, काही स्वतःहून करत असतात, तर काही पॅरेंट्सच्या पालकांच्या आग्रहाखातर करत असतात. त्यामुळे अभ्यास खूप करावा लागतो, याला रात्रंदिवस अभ्यास करावा लागतो. तशी ही अभ्यास करणारी मुलगी मुळात हुशार होतीच आणि तिच्याकडनं वडिलांची अपेक्षा होती की तिने डॉक्टर व्हावं. त्यामुळे ह्या अशा परीक्षांमध्ये खूप मार्क मिळवावे लागतात. 2 दिवस आराम करण्याकरता म्हणा किंवा थोडंसं चेंज म्हणून ती घरी आली. वडिलांनी तिला साहजिकच परीक्षा झाली, सराव परीक्षा झाली, किती मार्क वगैरे, आणि जेव्हा त्यांना कळलं की थोडे मार्क कमी पडलेत, तर एक वडील म्हणून एक अपेक्षा असते की आम्ही एवढे कष्ट करतोय, मेहनत करतोय, एवढा पैसा तुझ्यासाठी खर्च करतोय. थोडासा त्यांचा रागाचा पारा वाढला आणि काही आरडाओरड झाली. पण एक गोष्ट अशी लक्षात आली की ती मुलगी म्हणजे वडिलांचा राग नक्कीच तिने हे केला असणार, तिच्या चेहऱ्यावरनं आणि त्याच्यावरनं बघितला नक्कीच कळतं की एक सोज्वळ सुसंस्कृत मुलगी आहे. परंतु तरीसुद्धा तिने वडिलांना एक प्रश्न केला, उलट प्रश्न, ज्याच्यामध्ये ती म्हणाली की बाबा तुम्हालाही कमी मार्क पडले, तुम्ही कुठे काय कलेक्टर झाला, तुम्ही एका शाळेचे शिक्षकच झालात. आणि ह्या तिच्या उत्तरामुळे वडील अधिक चिडून जात्याच्या दांड्याने आणखीन मारहाण केली मुलीला, लात्या बुक्क्याने मारहाण केली. प्रत्येक पालकाला वाटतंच नो डाऊट की माझ्या मुलाने माझ्यापेक्षा जास्त पुढे जावं, परंतु याचा राग आल्यामुळे प्रचंड तिला मारहाण केली गेली. मारहाण झाल्यानंतर तिच्याकडे कुठलंही लक्ष न देता दुसऱ्या दिवशी सकाळी, म्हणजे रात्रभर वडील झोपले, आई झोपली, मुलगी काही बेशुद्ध पडली काय कदाचित त्यांनी काय बघितलं नाही, पण वडील दिवसभर दुसऱ्या दिवशी योग दिनाच्या दिवशी काम करत होते आणि शाळेत जाऊन आले, कार्यक्रम केला, आल्यानंतर बघितलं मुलगी बेशुद्ध अवस्थेत आहे. मग ते डॉक्टरकडे गेले, परंतु डॉक्टरने सांगितलं की ती मृत अवस्थेत आहे वगैरे. बघा, एक चांगली हुशार विद्यार्थिनी, देशाची होणारी भविष्यातली आपली एक चांगली डॉक्टर आपण गमावून बसलो एका छोट्याशा रागामुळे.
खरं म्हणजे मला असं वाटतं की जेव्हा वडील आणि मुलगा मुलगी यांचं कन्व्हर्सेशन होतं, संभाषण होतं, वाद होण्यापेक्षा त्यांच्यामध्ये संभाषण होणं फार महत्त्वाचं आहे. त्यांनी जेव्हा तिला कमी मार्क पडले तेव्हा राग आला साहजिकच आहे, त्यात काही चुकीचं नाही आहे. पण हीच वेळ होती त्यांना तिला समजून सांगण्याची की ठीक आहे बेटा, हरकत नाही, आम्ही खर्च करतोय, तुझ्याकडनं अपेक्षा आहे. तिला समजून सांगितलं असतं तर नक्कीच समजली असते. म्हणजे एवढे पर्सेंट मिळवणारी मुलगी म्हणजे ती तशी मॅच्युअर्डच असणार.